दिव्याचा धर्म काय तर इतरांना प्रकाश देणे. आपलं मानवी जीवनही असं दिव्याप्रमाणे उजळता आलं तर, अशीच कल्पना कवींनी या कवितेतून मांडलेली आहे. कवितेचं नाव आहे दिवे उजळता. कवी जयंतकुमार त्रिभुवन यांची ही कविता दिवे उजळता. दिवे उजळता दिवे होऊया, दिवे उजळता दिवे होऊया, जळता जळता जग उजळूया, दिवे उजळता दिवे होऊया. डोळे पुसुनी दुःखी जनांचे त्या अश्रूंच्या ज्योती करूया. रात्र जरी अंधारी असली अंधारा आव्हान देऊया. दिवे उजळता दिवे होऊया, जळता जळता जग उजळूया. थरथरणाऱ्या अनेक ज्योती एक होऊनी मशाल बनूया. अवघ्या विश्वातील दुरितांना, विश्वातील अवघ्या दुरितांना तेजपथाचे यात्री करूया. दिवे उजळता दिवे होऊया, जगता जगता जग उजळूया. निरांजनाशी सांगत नाती अंतःमंदिरी तेज भरूया. तिमिर बंधन सोडून सारी, तिमिर बंधन तोडून सारी, चराचराला प्रकाश देऊया. दिवे उजळता दिवे होऊया, दिवे उजळता दिवे होऊया, जळता जळता जग उजळूया.